आश्रमशाळा, आदर्श आश्रमशाळा व पोस्ट बेसिकच्या मुख्याध्यापक श्रीयुत उत्तमराव मनगटे सर आज सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सर्व मान्यवर, आपल्या संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार आदरणीय भाऊ, आपल्या जिल्हा परिषदचे सदस्य तथा भाजपचे मा जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय मधुभाऊ काटे, आमचे मित्र संजयभाऊ पाटील, संस्थेचे व्हाईस चेअरमन विटी नाना जोशी, वरसाड्या आश्रमशाळेचे मुख्याध्यापक माजी मुख्याध्यापक पी पी पाटील, नामदेव सर, प्रकाशभाऊ पाटील, सोपान भाऊ, या शाळेचे स्थानिक व्यवस्थापन समिती चेअरमन मालपुरे सर, सत्कार मूर्ती यांच्या मातोश्री आदरणीय आजी, उपस्थित सर्व मान्यवर पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपल्या संस्थेत सेवानिवृत्तीचा कार्यक्रम अतिशय सन्मानाने केला जातो आणि त्याच प्रकारचा कार्यक्रम आज देखील होत आहे. कैलासवासी आप्पा यांच्या हस्ते लागलेले मनगटे सर, त्या काळात लागलेले त्यांना सातत्याने कोणत्याही प्रकारची मदत असेल शेवटपर्यंत आम्ही केली आणि आज ते सुखासमाधानाने सेवानिवृत्त होत आहेत. संजू भाऊंनी सांगितलं की मधल्या काळात त्यांच्यावर फार कठीण प्रसंग होता. त्या काळात आप्पांनी देखील प्रयत्न केले आणि आदिवासी तर मुलं कमी झाल्यामुळे आपले सतरा लोक सरप्लस झाले आणि त्या काळात जसे जसे काही लोक आपले सेवानिवृत्त होत गेले त्या प्रमाणात आपण सर्व लोकांना इथे सामावून घेतलं आणि प्रत्येक मनुष्य जो आपला मनुष्य इथून गेला होता सर्वांना आपण संस्थेने परत सामावून घेतल्यामुळे त्यांना आपण प्रत्येकाला इथेच नोकरीला परत बोलवलं आणि सुखसमाधानाने ते सेवानिवृत्त होत आहे. याचा आम्हाला देखील आनंद आहे. कारण कैलासवासी आप्पासाहेब, बापूसाहेब, चिपळे साहेब यांनी जे लावून दिलेले आम्हाला नियमावली आहे, जे त्यांचे आदर्श संस्कार आमच्यावर आहेत, त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांना घेऊन संस्था चालवतो आणि सर्व कर्मचारी आपले बंधू आहेत, भाव आहेत, अशा प्रकारे आम्ही काम करतो. त्याच्यामुळे कोणावर कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही याची काळजी घेतो आणि एकदा कोणी मनुष्य लागला तर तो कशा पद्धतीने त्याला पूर्ण काम करता येईल अशा पद्धतीची मदत आमच्याकडून होत असते. कैलासवासी आप्पासाहेब बापूसाहेबांनी या परिसरामध्ये जे काही गरजू मुलं लावले, सर्व गरजू आणि त्याचे मेहनतीचे मुलं लावले आणि सर्वसामान्यांचे मुलं लावले आणि आज त्याच्यातला एक एक मनुष्य सेवानिवृत्त होत आहे. त्याच प्रकारचं गरजू आणि सेवानिवृत्त होत झालेल्या जागेवर मेरिटचेच लोक लावण्याचं आम्ही काम ठेवलेलं आहे आणि म्हणून आपली संस्था नेहमी मेरिटचं काम करते. आज आपण बघतो आपल्या भरोशावर आदिवासी सेवा समाजाचे मुलं आपल्या इतक्या लांब येतात. वायन पाटील सरांनी सांगितलं की आमची शाळा शाळा चोवीस तास असते. खरोखर आदर्श आश्रम शाळा आमची आपल्या या भागातली आहे. कारण आश्रम शाळा चालवणं, शिक्षकी म्हणजे मुख्याध्यापक म्हणून काम करणं एवढं सोपं काम नाही. त्यांना चोवीस तास सांभाळावं लागतं. त्यांचं आरोग्य असेल, त्यांच्या सर्व प्रकारच्या गरजा असतील, त्यांच्यावर रात्र दिवस लक्ष ठेवावं लागतं आणि म्हणून आदर्श आश्रम शाळेमध्ये काम करणारे शिक्षक खरोखर मी त्यांना धन्य मानतो की इतर शाळांमध्ये शिक्षक लागतात ते वेगळे असतात, परंतु हे माता बंधू भगिनी म्हणून काम करतात आणि मुलांना वाढवतात आणि आपल्या शाळेचे अनेक विद्यार्थी इथून घडून गेलेले आहेत.
चांगल्या चांगल्या क्षेत्रात अधिकारी वर्ग आपल्या आदिवासी शाळेतले मुलं झालेले आहेत. कोणी मोठ्या प्रमाणात अधिकारी झालेले आहेत, कोणी नोकरी व्यापारी करतायत. इस्रोमध्ये देखील आपला या शाळेचा विद्यार्थी गेला आहे. क्रीडा क्षेत्रात देखील आपल्या या शाळेचा विद्या विद्यापीठ लेवलला, त्याचप्रमाणे उत्तर महाराष्ट्र विभागाला देखील आपल्या या शाळेचं नावलौकिक या माध्यमातून मिळत असतो. नंदुरबार भाग असेल किंवा पालघर विभाग असेल, या विभागात देखील आपल्या संस्थेचं नाव लौकिक झालेलं आहे आणि आपल्या शाळेचे विद्यार्थी मोठ्या मोठ्या पदावर काम करतायत. हे खरोखर आपल्या संस्था चालकांचं, ग्रामीण भागातल्या उघडलेल्या आदिवासी शाळेचं कौतुक करावंसं वाटतं की आमचे शिक्षक चांगली काळजी घेतात, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.